थांब रे.
आम्ही बिबा खायला आलेलो आहे.
तर मित्रांनो, आज आपण शेतामध्ये बिबं खायला आलेलो आहोत. तर मस्त एक भाजून वगैरे आपलं नैसर्गिक मस्त भाजून खाऊ आपण टोराट्यावर. मित्रांनो, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर बघा, सोबत काय आणलं आम्ही, नरडे आणलेत खायला शेतामध्ये. हे बघा बिब्या झाडे,
मला पुढचाच कॅमेरा लावावा लागते. काय दिसून
<laughs> बिब्या झाड आहे माझ्या बिब्याला काय आहे की नाही बघू.
झाड आहे आपल्याला इथं, त्याचं झोपतो
बिबू,
आणि उद्या पण आपण इथे येणार आहे. उद्याचा पण ब्लॉग येईल
हा बिबे आहेत
अरे बापरे,
आणि ते आपण बघू शकता.
बघा मित्रांनो, भरपूर बिबे आहेत त्याला.
खूप बिबा आहेत, खूप बिबा.
त्या खालच्या बिबल असतील रे. आता दाखवू तुम्हाला पुढचं.
बघा बिबे,
तुम्हाला बिबा खायचा असेल तर या मग विचार बस.
बघा बिबे कसे आहेत.
बच्चू कडू बिबा आहे.
तर बघा मित्रांनो कसे बिबे आहेत. हा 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 लय भारी मित्र खायला हे खाऊन दाखव,
आणि आपण नलडे सुद्धा आणलेले आहे
हे बघ,
कसे खायचं कसे खायचे खाऊन दाखव.
सोबत आपण.
थांब थांब
आणि हे पण हे बघा, हे सुरू पण केले आपल्या मित्रांनी.
हे हे बघा बिबा, बिबा खाता आहे.
त्याचा नाळा बांधून बांधून
मित्रांनो.
आता मी झाडावर चढ असं म्हणालो. हे छोकले चालू कर.
मित्रांनो बिबा आहे की नाही पुढचं ते काळी
अरे मी असं मस्त दिसत नाही रे.
काहीच नाही
काळी ते हे काढून टाकायचं तेल असते, याच्यामुळे जखम होऊ शकते.
मला.
ते समोरचं बंडल बंडल खाऊन दाखव फक्त.
मित्रांनो बोले की मित्रांनो आता मी झाडावर जात आहे. तर बिबा खावत आहे, आता झाडावर जात आहे बघा.
वा काय भाला काय रे माझ्या
पण
घेतलं का? चालू केलं? मला दाखवा आता, मी बिबा खायला दाखवतो. तर बघा मित्रांनो, बिबा कसे खायचे. हे असं तोडायचं, इथले काळी जे हे ना तिथलं मध
इकडे इकडे म्हण, हे बघा इकडे माकड बसले खाय. हे
तुम्हाला मला सांगतो मी. हे असं बाजू काढून घ्यायचं आणि फिरवायचं, एक असं फिरवायचं. बी बाजू निघली, हे बाजूला हे फेकून द्यायचं. हां, एक नंबर.
आणि ते काळा आहे ना, ते तुम्हाला चुकून पण खायचं नाही.
मित्रांनो एक नंबरला खायला लागते रानमेवा. बघा
हा ते काळं खायचं नाही तुमचं काळं तोंड पडते.
मित्रांनो, आपण याला आता ठीक अशी हिरवी घेऊन भाजून पण खाणार आहे.
त्याचा पण व्हिडिओ दाखवू पुढं.
हम्म एक नंबर. त्याला आता पूर्ण आपण हे तोडून घेऊ.
ते बंड्या खालच्या खालच्या बिबील पाहायचं का?
काहीच नाही माय, आम्ही गेलतो हे तू घंटे रे, मी बोलायला
गेला. बघा मित्रांनो किती मस्त बिबे आहेत, काही वाळलेले आहेत, काही ओले आहेत. आपल्याला मस्त भाजून घेऊ एक नंबर.
हम्म
मला दाखवू आपण कसे भाजू कसे खाऊ ते.
हम्म भाजून खाऊ भाजून.
हे बघा किती मस्त आहे, एकदम सुकून गेले मित्रांनो, एकदम सुकले, एकदम गोलाचं स्वीट खायला, एकदम काजू टाईप चव येते मित्रांनो अशी.
कसं चुकलं आपलं?
मित्रांनो कसे वाळून गेले, एकदम सुकून गेले, तर आपल्याला सुकलेलं खायचं आहे. तर मी बघा एकदम सुकले खातो आता.
हा सुकलेलं खा.
हे बघा एकदम सुकून गेले मित्रांनो.
उद्या चुकले टाक
हे की नाही काजू काजू कसं खातो एकदम त्या प्रकार लागते बघा, एकदम स्वीट.
कोट टाकायचं
तिकडं.
तर आपल्याला वेगळं वेगळं करून घेऊ. बघा ही बी वेगळी काढली, याचं हे वेगळे काढले बघा,
हम्म दस त्याकडे देतो तुम्ही
वाळले कांदे.
एकदम सुपर.
सगळे.
बघा याला वल्ला आहे, तर आपल्या वल्ले
अरे हे वल्लेच आहे.
हम्म हाय मग आता बोलला.
असे भाजून घ्यायचे सगळे. हे बघा, हे बघा.
हे ते बंडा
तर बघा मित्रांनो, कसे बिबी आहेत बघा, एक नंबर खायला आपण एक नंबर खाऊन दाखवू द्यायला.
पडशीला
तर बघा कसं खायचं ते, जे सुकलेलं आहे की नाही फळ ते बाजून काढून घ्यायचं, ती बी वेगळी करायची.
हे इकडे माकड बसलेलं दाखव रे.
बघा आता तुम्ही फेकून द्यायचं आणि हे मध्ये आहे की नाही खाऊन घ्यायचं
हे बघा, हे त्याचे फेकून हे खायचं, मस्त नंबर एक.
एकदम. हां एकदम बेस्ट. तिकडे बघा, तिकडे पोरं बसलेत.
हे इकडे माकड बसले.
आता आपलं असे हिरवे जमा करायचे आपल्याला अजून आणि भाजून खायचे आपल्याला.
पाचताना पण व्हिडिओ.
अजून भाजताना व्हिडिओ तुम्हाला दाखवू आपण पूर्ण व्हिडिओ.
अबे बंडा हे
हां चल बरं. तर बघा मित्रांनो, अजून एक दुसरा तोडेला आहे. हे बघा, हा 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 हे सुकलेत बघा, हे
हे बघा मित्रांनो, हे सुकलेले नंबर एक बीब लागतात आहे, एकदम गोड. हे बघा, हे असं काढायचं आहे काळा बिबुडा, याला बीब म्हणतात. त्याचे फेकून हे आहे का नाही
एकदम
हा आणि एक इकडे दे.
हे खाऊन घ्यायचं, नंबर एक लागते, एकदम गोड.
खाऊन घ्यायचं. हां एक एकदम गोड. हे बघा एवढे उचलले त्यानं.
आता राहिले सोले घेऊन रे.
बघा एकदम हे गोंडस आहेत, एकदम गोंडस राहिले. ए बे बच्चा घे, उचल चल.
चलो खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जाण माझा राया.
बघा राहिले, घेऊ आपण आता इथून.
डुडुन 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 डुडुन.
हे बघा आपल्याला वल वल आपले वलसर आणि थोडे आंबट आंबट आहेत, वाळले थोडे वाळलेले अर्धवट. तर आपण पूर्ण घेतले तर हातात जमा करून असे बघा जवा याला भाजायला. हे बोंडे वेगळे करू आपण, बिया वेगळ्या करू याच्या.
आणि नेवता भाजायला भाजल्याच्या नंतर एवढा खास लागतं का नाही, असं खपकन लाग गात रे.
मित्रांनो वाळलेल्या याच्या महाराष्ट्रात एकदम खायला एकदम टेस्टी वाळलेले. हे बघा हे वाळलेलं आहे, खायला एकदम टेस्टी.
खंडेराया झाली माझी
बंद केलं.
चालूच आहे.
बघा
बिबी टाकून घ्यायचे आपल्याला. आता हे बिबाला आपल्याला वेगळे करून घ्यायचे. हे हे बघा असे काढून घ्यायचे, ते बी वेगळी आणि बिबा वेगळे काढून घ्यायचे आपण.
हे बघा, असे खूप सारे बिया लागतात हे बघा. आणि आता हे काळ काळ आपल्याला अलग काढायचे. हे बघा, हे
हा मित्र, आपण काय करता, हे हे वरचं जे मध राहते त्याला असं शे करून काढायचं आणि जर का निबर असलं तर खायचं.
हे पानातून घेऊ सगळे आणि त्यावर आपल्या बिब काढून घेऊ. मित्रांनो या मस्त बिब खायला
तुम्ही ते येऊ शकत नाही, तुमच्या नावाचे आम्हीच खातो.
या, कधी भेटलो तर आपण खाऊ बिब. आता आपल्या याच्यावर असे बि बिब काढून घेऊ आता याच्यावर.
हे बिबा आहेत आणि हा हे बिबा काढायचे. आणि ते तिकडे ते बिबाचं झाड आहे बघा, ते हे दिसलं का, ते ते बिबाचं झाड आहे.
इकडे दाखव, इकडे दाखव पहिले, इकडे दाखव रे, इकडे दाखव रे.
आणि हे बिबा आम्ही एवढे बिबा तोडले बघा. हे आता याला सोलायचे आणि सोलायच्या नंतर त्याला एखाद्या काडीमध्ये नाही तर काप असे कागदामध्ये ठेवायचं. कागदामध्ये ठेवले की खालून कचरा गिचरा टाकायचा.
चला मारुती चल रे.
बिब.
हे उभं राहून घ्या.
तर तुझ्या शिवाय त्याच्यात टाकणार आहे.
हा तर मित्रांनो, हे आमचे मारुती रिटे यांनी आणले. <laughs> हे बघा, हे बिबा आणलेले आहे त्यांनी.
आम्ही बघ
हे बघा हे
तर हे अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचे. आणि हे बघा, हे अजून
हे बघा हे बिब, हे बिब
हे वाळलेले आहेत, खायला आणलेले.
हम्म.
आपल्याला असे असे हे करायचे बघा, नि काढायचे असे काढले, सर्व काढले तर त्याला भाजायचे.
हे बघू शकता, हे हे असे वा- वाळले वाळले असे खायला खूप भारी लागतात.
हे काढा ना का, काढा ना बे, ते आली का?
हे बघू शकता अशा प्रकारे
मित्रांनो हे बघा, असे जर निबर जर असलं तर खाऊन घ्यायचं.
बघा.
तर बघा मित्रांनो, याचे बिबा आणि याच्या बिया वेगळं काढणे चालू आहे. तर बघा किती भारी बिबा काढणे चालू आहेत.
इकडं असा काढा पुन्हा
मित्रांनो एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशी शेतामध्ये मेवा खायला जा जा कधी तर एन्जॉय करत जा मित्रांनो.
तोडायचं.
घरी बसून मोबाईल पाहून चालत नाही, शेतात एन्जॉय बी करायला लागते.
आणि व्हिडिओ पण पाहत
आम्ही
मित्रांनो तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा.
हात लावू नका तोंडाला,
व्हिडिओ पूर्ण बघा.
काय
तर बघा इकडे इकडे किती मोठे बिबे आणले.
हात लावू नका तोंडाला, हात लावू नका, उतरते.
हो ते
तर तर बघा मित्रांनो, आम्ही गावातून येता येता न सोबत पोंगे आणले होते, नरडे.
तुमच्याकडे याला काय
तर बघा आम्ही एवढे बिबे काढून घेतले, आपल्याला भाजायचं इतकं ह्याला.
या.
तर बघा बिया, बिबाच्या बिया बघा.
तर मित्रांनो, आता आपण नळी आणलेले आहेत गावातून आणि तुमच्या इकडे याला काय म्हणतात नक्की सांगा. हे बघा आणि काढण्याची स्पीड बघा याची.
आता आपल्याला नरडे पण खायचे आपल्याला. हे बघा कसं हे भुताळ गांडा पा कसं. तर मित्रांनो आपले हे बिबा भाजासाठी जलतर पाहता येतं कुठे कुठेतरी कचरा जाळायला जाळायला खूप आहे आपल्याकडे. तर बघा धाणी पण आणलं मोडून ते.
तर मित्रांनो, आपल्याला आता भाजायचं आपण बघू शकता आता दुसरं काहीतरी जाण्यासाठी लाकूड वगैरे बघणार आहोत आपण आता.
मारते पॅन्ट. चल,
आणि वरती आपल्याला दिसत आहे खूप आपण हे
तर बघा इथं खूप मोठा कचरा आहे, त्याला कचरा मोडू आपण आणि जाळायला घेऊन जाऊ.
हे सारा जंगल माझं आहे, माझं.
तर इथं इथं मारुतीतला बघ, हे मोरीतला हे मोड ना. हो
अबे टाळते की
आणि काय मग मारुती मग शब्द आहे बरोबर. तर आता आपल्याला हे तोडायचं बघू शकता, हे तोडायचे आपल्याला आता आणि हे याच्या याच्यावर भाजायचे आपल्याला, हे तोडायचे.
हे बच्चा मोडला ना तू का पाहिला मग मकडा व्हायचा खसकन मोडकी पटकन. तर हे आपल्याला मोडून घ्यायचंय. एक आम्ही तसं का मोडायला बे, उपसून घ्या की खपकन. अरे का बघा हे कालचे आणि काड्या घेतल्या जाता आणि हे विभाग घे घेणे चालू आहे.
मित्रांनो, याला अशा भाज्या चक चक खायला लाग्या आता सांगा. आणि तुम्हाला जर बिबा पाहिजे असेल तर ऐंशी रुपये पाव आहे, तर बिबा घ्यायसाठी यायचं.
<laughs> खाली चल ना.
चला मित्रांनो, चला मी चाललो घराला.
बघा मित्रांनो आपण काड्या जमा केल्या आहेत. इथं आपल्या काड्या मोडून घेऊ आणि याच्यावर
मित्रांनो इकडे इकडे जाऊ, एवढ्याशा बिबासाठी एवढं आणलं पहा.
मित्रांनो हे आपण पुरण कधी खाले का ते एकदम पूर्ण लागते मित्रांनो हे.
हे बघा
तर बघा हे काड्या जमा केल्या, चायपेट चालू आहे.
इथं जाळ पेटून चालू आहे आता.
तुम्हाला आता मी प्रॉपर व्ह्यू दाखवतो कशा प्रकारे भाजायचं, काय दावायचं.
मित्रांनो, हे आहेत बिब, त्याला म्हणतात बिबुले.
<laughs> बोले म्हणे. हा थांबा थांबा.
समजा
हे बघा मित्रांनो, व्हिडिओ का ए असा वर खालून
अरे मारुती, त्या काड्या घे, शेंड्यातल्या काड्या
हा
ए ए बंड्या खालून फेकायला असा.
घे त्या. ते काड्या घे, काड्या घे त्या शेंड्यातल्या काड्या घे.
कला
अबे खालून फेकायला व्हिडिओ कर.
हा बाय.
नको टाकू बे, वरून टाक.
तर बघा मित्रांनो, वरून हे टाकायला होय, टाका असे वरून टाकायचे.
हे
ए आरामाने एकदम मस्त भाजतात मित्रांनो, आता एक नंबर भाजतात.
हे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे भाजायचं आपल्याला. आणि हे बघा
हा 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 हा.
नाही दुसरा किती तुम्हाला ते टाक, हे टाक, हे नका टाकू.
तर बघा मित्रांनो,
आपण गाडी तिकडचा
हो.
आडवा थोडं काढला तुम्ही.
असे भाजायचे. अजून थोडं वरून, अजून याच्यावरून टाकायचं.
मग काय झालं मॅडम?
मित्रांनो, या बिबे खायला एक नंबर बिबे खायला एकदम स्वीट. तर तुम्ही येऊ शकता. आपलं लोकेशन आहे बघा शेतामध्ये.
भाजली म्हणा बिबा.
तर बीज भाजून झाले आपले. अरे भाजले की भाजले
अबे भाजले नाही तर काळे भर होत.
तर मित्रांनो आपल्या आता हे बघू शकता,
थांब थांब.
बिब खराब करून घ्या आता. बिब भाजलेच बघा आता बिब
उचलू का उचलू का?
प्रॉपर बिब भाजून घेतलेच.
थांब रे, उचलायला.
बघा हे उचला एक एक काढ काढणार आहे बघा.
हे बघा हे काढत आहे आणि तुम्हाला दाखवतो बघा,
जर जर किती रंग जाते बिवते दिसायला का तिथे
हे बघा काढले, आता याला खातो.
पण मग काय
मी दाखव ना.
बघ बस.
हा मी खायला. हे का मित्रांनो, मी खातोय.
तर मित्रांनो बघा एकदम पूर्णवान झाले. दाखवू दे बघा एकदम पूर्णवानी.
हे का
एखादा राहिला
कॅमेरा थोडं इग्नोर मारा.
तर बघा मित्रांनो, हे बसले बघा खायला.
बघा अशा आज व्हिडिओ चालू केला नाही.
बघा आता मी पण खाणार आहे बसून.
नाही उभ्या नसताना.
ते बघू शकता अशा प्रकारे हे बघा, हे आपण आता विभ खायला आलो आहे. आणि हे बघा, आणि हे असं आपण भात देत हे आपण आता ते खाणार आहे.
हा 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 कधी साहेब बघा मित्रांनो, हे एकदम मध्ये.
बघा
तर मित्रांनो, आपण आज खूप एन्जॉय केला आपण शेतामध्ये येऊन. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही आता जात आहे गावाकडे.
काय आम्ही किती किती
जाणार आहे. आणि हे रस्ता कशा प्रकारे या रस्त्यावर आपण चौघ जण जाणार आहे आता या गाडीवर.
तर हे बघा, हे या गाडी आम्ही सगळं जाणार आहे.
आणि ड्रायव्हर
एक दोन तीन आणि मी एक चार.
ड्रायव्हर
दोन दोन मिनिटं आहे म्हणा.
तीन चार बघा आपली स्पोर्टची गाडी आहे
आणि हा
टी व्ही एस जबरदस्त, एकदम ओरिजिनल,
टी व्ही एसची. रस्ता पहा कसा आहे, हे असा रस्ता, या रस्त्याने जायचं आपल्याला आता.
एकदम ओरिजिनल गाडी आहे म्हणा.
हा ड्रायव्हर आहे.
चौघ सीट जात आहे बघा अशा प्रकारे.
बघा डबल सीट
आणि मागून ऍडव्हेंचर असा रस्ता आहे बघा सर्व.
तो पाहू नको रे, पुढं पाहतो.
हे बघा
मी नाही पाहत रे.
बघा चौघ जण गाडीवर. रस्ता एकदम बेकार आहे.
बघा हे ब्लॉगर एक बघत आहे.
हे माळ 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 टीचर आहे आपलं.
मित्रांनो, आम्हाला खूप भीती वाटायली पळायची.
तर बघा मित्रांनो, रस्ता किती ऍडव्हेंचरस असा रस्ता आहे. खेड्यातील असेच रस्ते असतात, तुम्ही बघू शकता.
हे बघा, पडण्याचे शंभर टक्के चान्सेस असे पडण्याचे आहेत आमचे आणि गाडी पण बरोबर काय चालत नाही.
गेली रे. अरे बापरे.
हे बघा, हे बघा, मागचा हालत आहे.
ए
हे बघा,
अरे, आमचा टायर पडदा उचलत आहे.
अरे बापरे.
हे बघा, किती ॲडव्हेंचरस असा
ए पहा.
अरे बाप.
रस्ता आहे, बघू शकता. दगड दगड हे बघू शकता.